सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.
मानव पंथ संस्थापक, मराठीचे आद्य प्रवर्तक भगवान श्री चक्रधर स्वामी यांचे 803वे अवतार दिन महोत्सव जयंती सोहळा नांदगाव चांदवड तालुका महानुभाव समिती दरवर्षी भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा करत असते. ह्या अवतार दिन सोहळ्याचं हे 34वं वर्ष होतं. दोन्ही तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो. 2024चा कार्यक्रम नांदगाव तालुक्यातील जळगाव खुर्द या गावी संपन्न झाला. 2 दिवसीय या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी श्रीमूर्तीचे मिरवणूक, विशेष व्याख्यान, महाआरती आणि महाप्रसाद. दुसऱ्या दिवशी मुख्य कार्यक्रम असतो भाद्रपद शुद्ध द्वितीयाला. त्या दिवशी सकाळी श्रीमूर्तीस मंगलस्नान, गीतापाठ पारायण व नामस्मरण, ध्वजारोहण, धर्मसभा मंडप उद्घाटन, दीपप्रज्वलन, प्रमुख वक्त्यांचे व्याख्यान, कार्याध्यक्षने सभाध्यक्ष मनोगत विचार या ठिकाणी मांडले जातात आणि महाआरती आणि महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता होते. सातत्याने गेले 34 वर्ष ही समिती हे काम करत आहे. भगवान श्री चक्रधर स्वामींचा समतेचा, एकात्मतेचा, विश्वबंधुत्वाचा संदेश सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा, समाजातील तळागाळातील लोकांना ज्या त्यांच्या अनिष्ट रूढी परंपरा आहेत, ज्या अंधश्रद्धा आहेत त्या दूर व्हाव्यात आणि मानव पंथाचा धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा ह्या हेतूने प्रेरित होऊन ही समिती या ठिकाणी काम करत असते. आणि म्हणून अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये पंचक्रोशीतील सर्व सर्व भक्तांच्या सहकार्याने हा कार्यक्रम साजरा होत असतो. आणि या वर्षाच्या कार्यक्रमाला धर्मसभेचे सभाध्यक्ष साहित्याचार्य ज्ञानोबा तुकोबा पुरस्कार विजेते बाबुळगावकर बाबा शास्त्री करमाड, कार्याध्यक्ष म्हणून कवीश्वर कुलभूषण परमपूजनीय परमहंस श्री अष्टुरकर बाबा तेल्हारा, त्यानंतर प्रमुख वक्ते परमपूज्य येथे श्री सुरेशराव दादा राहेरकर तरडगाव सातारा आणि प्रमुख वक्त्या म्हणून मी महदंबा बोलते एक पात्री प्रयोग ज्यांचा यशस्वी असं महाराष्ट्रामध्ये गाजलेला अशा सौ वनिताताई गायकवाड मलकापूर बुलढाणा या सर्व आचार्यगणांच्या आणि वक्त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दिंडोरी मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार मान्य श्री भास्कर भगरे सर यांचंही आगमन झालं. माजी आमदार संजय भाऊ पवार, माजी आमदार जगन्नाथजी धात्रक, अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. माननीय माजी नगराध्यक्ष मान्य श्री गणेश भाऊजी धात्रक यांचंही मार्गदर्शनाने त्यांनीही या कार्यक्रमाला भेट दिली. अनेक मान्यवरांचं सहकार्य या कामासाठी, या कार्यासाठी लाभत असतं आणि गेली सतत 2 महिने समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते अहोरात्र हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी झटत असतात आणि कार्यक्रम यशस्वीसाठी आपले प्रयत्न सातत्याने ते करत असतात.
आज या ठिकाणी संपन्न होत असणारा श्री भगवान श्री चक्रधर स्वामी अवतार दिन सोहळा, आताच मागच्या वक्त्याने सांगितलेलं आहे की हे जयंती अवतार दिन सोहळा गेल्या 34 वर्षापासून या ठिकाणी या दोन तालुक्यामध्ये संपन्न होतो. यामध्ये आमची दरवर्षी उपस्थिती असते. श्री चक्रधर स्वामींच्या ठिकाणी आपली श्रद्धा समर्पित करण्यासाठी पंचक्रोशीमधून या ठिकाणी हजारो भाविक आणि संत महंत मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित असते आणि अनेक मान्यवरांचे या ठिकाणी स्वामी श्री चक्रधर प्रभूंच्या संबंधित असणारे त्यांच्या आचारविचाराचे धडे ते समाजाला या ठिकाणी देतात. स्वामींचे जीवनमूल्य तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी समिती यासाठी कार्यरूप असते. 2 ते 3 महिन्यापासून सतत समिती या कार्यक्रमासाठी आपलं बहुमोल असा वेळ देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणतात. आणि वास्तविकमध्ये या कार्यक्रमाची ही जयंती जी आहे ही पावसाळ्या ऋतूमध्ये येत असल्यामुळे पाण्याचं या ठिकाणी पावसाचं वातावरण असते, पण त्यासाठी या ठिकाणी असा भव्य दिव्य हा मंडप.